Five, four, three, two, one.
ज्ञानेश्वर माऊलींच्या वैष्णवांच्या मेळ्याचे फलटणमध्ये जोरदार स्वागत. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई माझं प्रेम सर्व काळ, विठू माऊली हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे आणीक, तुझे पायी सुख सर्व आहे. या भावनेने विठ्ठल दर्शनाच्या ओढीने ज्ञानोबा माऊली तुकाराम सह विठ्ठल नामाच्या जयघोषित व टाळ मृदंगाच्या गजरात पंढरपूरकडे वाटचाल करणारा लाखो वैष्णवांचा मेळा दिनांक सव्वीस रोजी पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात दत्तघाट येथे स्नान करून प्रवेश केला. संध्याकाळी सहा वाजता लोणंद येथे विसावला. दिनांक सत्तावीस रोजी सकाळी तरडगावकडे दुपारी एक वाजता सोहळा निघाला. संध्याकाळी सहा वाजता तरडगाव येथे विसावला. तरडगाव येथून सकाळी अठ्ठावीस रोजी फलटणकडे माऊलीचा सोहळा मार्गस्थ झाला. फलटण येथे संध्याकाळी सहा वाजता सोहळा विमानतळ येथे विसावला. दिनांक एकोणतीस रोजी हा पालखी सोहळा फलटण येथून सकाळी सहा वाजता माऊली सोहळा बरडच्या दिशेने जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील बरड हे गाव शेवटचे टोक आहे. बरड येथून दिनांक तीस रोजी सकाळी सहा वाजता पालखी सोहळा पंढरपूर दिशेने जाईल. दुपारी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करेल. प्रस्तावनानंतर पालखी मार्गावरील गावोगावी झालेल्या स्वागताचा स्वीकार करून श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा लाखो विठ्ठल भक्त समवेत संध्याकाळी पाचच्या सुमारास फलटण शहरात दाखल झाला. टाळ मृदोकांच्या हरिनामाच्या जयघोषात विठू दर्शनाची आस घेऊन निघालेल्या या सोहळ्याचे शहराच्या प्रवेशद्वारावर फलटण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी निखिल मोरे व नगर परिषदेतील विविध विभागाचे अधिकारी व इतर जिल्ह्यातून तालुक्यातून पोलीस प्रशासक, होमगार्ड, अन्य मान्यवरांनी स्वागत केले. माऊलीचा हा सोहळा शहर माऊलीचा हा सोहळा शहरात दाखल झाल्यानंतर ऐतिहासिक श्रीराम मंदिराजवळ आला. यावेळी नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजूराजे नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी राजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती विश्वजित राजे नाईक निंबाळकर, राजघराण्यातील राम मंदिर या ठिकाणी स्वागत केले. त्यानंतर पालखी सोहळा फलटण येथील विमानतळावर मुक्कामासाठी संध्याकाळी सहा वाजता विसावला. वारीत चालणाऱ्या लाखो वारकऱ्यांपासून शहर व तालुक्यातील गावकऱ्यांच्या उपस्थितीत समाज आरती करण्यात आली.
समाज आरतीनंतर माऊलीचे दर्शनासाठी फलटणकरांनी मोठ्या रांगा लावल्या. सोहळ्याच्या आगमनामुळे शहरात सर्वत्र उत्सव, आनंदाच्या चैतन्याचा, स्फूर्तीचा उत्सव, माऊलीच्या विठ्ठल भक्तीचा असे वातावरण होते. पालखी सोहळ्याचे आगमन शहरात संध्याकाळी झाले असले तरी वारकरी यांची सकाळपासूनच शहरात मोठ्या प्रमाणात आगमन होत होते. फलटणवासियाकडून ठिकठिकाणी मोफत पाणी, चहा, बिस्किट, फळे वाटप, जेवणाची सोय वारकऱ्यांसाठी करण्यात आले होते. मानकऱ्यांचा सन्मान फलटण नगरपालिकेच्या वतीने संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, सोळा प्रमुख डॉक्टर भावार्थ देखणे श्रीमंत उजितसिंह शितोळे सरकार यांचे प्रतिनिधी तुकाराम मालक, बाळासाहेब आरफळकर, राजाभाऊ आरफळकर, चोपदार राजेभाऊ रणदिवे, रामभाऊ रणदिवे, बाळासाहेब रणदिवे व मानकर यांचा फेटा व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
ज्ञानेश्वर माऊलींचं आगमन झालेलं आहे विमानतळावरती.
डायरेक्ट पालखी बरं चौकात आहे आम्ही. जेव्हा पाया पडून येऊ, नंबर प्लेट गायब झाली.
जमान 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 जमान.
पाया पडता येणार नाही ना मग. असं उभं राहा नुसतं जाऊ.
चला माऊली पुढे चला.
<laughs>
मावशी, अरे इकडे या, एक लाईन करा, एक लाईन, चांगलं दर्शन होईल. इकडे या सगळे. ओ, वडा त्यांना, वडा हात लावून.